साई गाव आमचं. तर मित्रांनो, आम्हाला रस्त्यात जाताना कवड्या भेट. ओमकार भाई मॅरिनेशन कर रहा है. नमस्कार भावकी, ते मी अजय अधिकारी तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी जस्ट गावी आलोय संध्याकाळचं मत्स्यगंधा पकडून आणि आल्या आल्या आपल्या भावाने इकडे सगळी kaularu Chicken.
Kaularu chicken, kaularu chicken.
Omkar भाई मॅरिनेशन कर रहा है. इधर पतू भाई, हर्ष भाई, रुद्र भाई, आपले मंडळी सगळीच उत्सुक आहेत आणि आम्ही जाणार आहोत कौलारू फ्राय करण्यासाठी शेतावरती. तर मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो शेतावरती. तर मंडळी आपली तयार झाले, सज्ज झाले आणि आपण पण डीजे वाला बाबू जरा गाना बजाव.
चला चला, हे तर गाणं आपला काय ते प्लेट पाहिजे ना आपल्याला, पानं घ्यायला लागेल आपल्याला.
गाड्या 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 गाड्या. नो, आम्ही बघा निघालोय सगळी पार्सल घेऊन शेतावरती. चला बाबा लोक, चला. बकरा कट गयला आहे.
हे चॉकलेट बरं दिसतंय नुसतं.
बाबूला आता सोलटवतील आईस्क्रीम मध्ये.
ते कॉर्नरचे चॉकलेट.
हे बघ, हे हा एक दे.
हा, सगळ्यांच्या फरमाईश बघा वीस वाले.
हा दे ना, मी देतो माझे वीस रुपये. हे बघ, हे माझे वीस,
हा हे भाई, हे नाईन सापी आहे फिर.
हे माझे वीस. ते त्यांना भेटणार नाही.
मला दोनशे वाला कोण दे.
हे कुठे आहे
हे भाई, याला दोनशे वाला दे.
आपल्या? ते त्यांचा स्पॉन्सर डेंजर आहे.
ए संजय भाई किती गया? ए गायब झाला, हे गायब झाला तो बघ.
कोण आपला जरा गरीबी.
ए दादावाला घ्या भाई. ए दादावाला कोण दे, चल दादावाला कोण दे खर्च. हा पिस्तावाला घडलाय.
मग डब्बे दे दहाले.
मग धावले डब्बी दे, संपला विषय.
किती देऊ?
हे बघ ना, एक दोन तीन चार पाच सहा तू सात आठ
बारक्या घे ना.
वनीला आहे ना सर.
आठ आठ
आणि आतो एक.
पार्टी.
आणि आठ एक नऊ नऊ ना रे.
तो बोलले मला एक नको.
हा मग आठ कर.
चॉकलेट बाबा.
तुला डाब घ्या रात्रीचा चॉकलेट चॉकलेट बाबा, चॉकलेट खायचे त्याला.
चॉकलेटा खायची सगळ्या.
तर मित्रांनो, आता आपली सगळे पब्लिक आईस्क्रीमचा आस्वाद घेते. आईस्क्रीम खाल्ल्यावरती आम्ही निघणार शेतावरती.
किरीस का गाना सुनेगा?
किरीस का सुनेगा, किरीस का गाना सुनेगा. चला किरीस का गाणं ऐकत ऐकत हे डीजे ला आपला ग बाई बघ आकाश भाई मिला.
त्याकडनं सगळं दीड हजार रुपये घ्यायचं रोशन ना. हा बघ, नीट घेतला नाही पाडल त्या दीड हजार रुपये घ्यायचं त्याकडनं.
चला शेतावर चला.
ये थंडा मिरिंडा सेवन पाणी बॉटल ओ कितीला आहे हो?
ए इडली चटणी इडली चटणी इडली चटणी इडली चटणी चटणी इडली इडली चटणी इडली चटणी इडली चटणी इडली चटणी चटणी इडली चटणी इडली.
कावड्या आहे.
तर मित्रांनो आम्हाला रस्त्यात जाताना कवड्या भेटलाय, बिनविषारी आहे आरू सांगतोय.
जरा बघ
काय पण पायाखाली
काय माहिती, हे बघा रे पायाखाली बघून चाला.
नको सोड सोड ए
ए चल रे
त्याच्या लाईनीला जाऊ दे ना. ए
जाऊ दे सोड.
त्याला त्याच्या लाईनीला चाललाय तो.
मित्रांनो कवड्या भेटल्या.
कवड्या भेटलाय कवड्या.
वादाला पाद सोड.
ये
सर्पमित्र हर्ष अधिकारी. सोडे सोडे सोड.
ए रुद्र
येड्या थांब, त्याला दाखव.
तिकडून
थांब थांब दाखव. ए थांब थांब थांब.
अरे गेला तो. चला चला चला. वाघाचं डोलं चमकतेत. चलो चलो साथी लोक. फायनली आपण आपल्या वाड्याजवळ पोचलेलो आहे वाघोल्यात. बघू शकता आमचा इथे कॅम्पिंग होणार आहे.
ती जागा भारी आपली.
जागा एक नंबर आहे मित्रांनो. राडा तर होणार. हा लाव लाव वरतीच लाव. काय करताय ते बघा मित्रांनो, झाडाला बल्ब लावतायत. जुगाड जुगाड. गवलनी कुठली आहे? मुंबईची गवलन आहे.
हलताय हो डुल्ला डुल्ला.
येईल बऱ्यापैकी.
नाही बस झालं ह्याचा.
चिकार
लागली तर ती घेऊ. ती नको.
ती नंतर लाव वाटल्यास, सध्या राहू दे.
ए तुम्ही चला तिकडं, चला पार्किंगला. चल चले
पार्किंगला लागा गाड्या. चला चला पार्किंगला. अरे ही काय कमी नवल आहे ग बस. कवळं धुण्यासाठी चाललोय विहिरीवरती. तुम्ही बघू शकता हे कवळं घेतलेत तुषारभाईनी आणि कोण आहे हा दुसरा आतू अथर्व आतू भाईनी लिया आहे.
मित्रांनो खाली बघा, खाली असतो अबाबा केवढा.
अबा बाबा केवढा होता तो साप, मी घाबरलोच.
तो बघा, हा बघा, ह्याला बघा. ए ह्याला पण काय आहे?
अहो मंडळी काय आहे दाखव.
खाणारा मी आहे.
हा बघा मित्रांनो, शेतातला उंदीर बघू शकता.
ह्याला पण आम्ही घेऊ शकतो सध्या.
चला गे बाई, वास येत आहे सर टाक. हा आमचा व्हल आहे. इथं आम्ही पावसाळ्यात चिंबोऱ्या पण पकडतो आणि ह्याच्यात आंघोळ्या पण करतो. तर आता पण पकडतो, पण आता तेवढा पाणी नाही मित्रांनो. सकाळी तुम्हाला दिसेल. आता सध्या मी काळोखाचा दाखवण्याचा प्रयत्न करतो. ए, टोच मारा रे जरा पाण्यावरती. हा इथे अभिषेक भाई.
बॅटरी काम करतो बघ तिथं. ही चिंबोरी पण धारवा भारी.
दिवड दिसलाय पाण्यात, दाखव
साप दिसत नाही पण तो क्लिअर.
तर मित्रांनो,
कुठं आहे.
तो बघ, तो बघ.
सापांच्या प्रजातीमधला सगळ्यात रागिष्ट साप म्हणजे दिवड.
थांब थांब, हा दिसला,
तसा तर हा बिनविषारी आहे, परंतु त्याची बाईट फोर्स खूप जोर जोरात असते.
पण तो एवढा क्लिअर नाही दिसत रे. जरा नीट मार ना, स्टेबल मार ना.
बघू शकता, हा दिवड आहे. हा बघा, दिसत असेल मित्रांनो.
हा दिसला, थोडाफार दिसलाय.
ह्याला पाण्यातला राजा सुद्धा म्हणतात, कारण की तो पाणी सोडून बाहेर जास्त
पाण्यातला राजा सुद्धा म्हणतात दिवडाचा प्रकार. हा बघा मुंबईचा अथर्व बाय, ह्यानी कधी आयुष्यात कौला नसेल पकडला असेल हातात, तो आज कौला धुवायला आलाय वलावरती.
चला ना. हा चिकन चिकन लेग पीस नाही, मुंबईचा चिकन.
चिकन साठी लोक काही करू शकतात, कोकणी माणूस, हॅशटॅग कोकणी.
कोकणी.
तर मित्रांनो इथे चुला लागलेल्या आहेत, चार आहेत चार. Sunday on Konkan. हा अरे
पद्धतशीर काम चालू आहे.
पद्धतशीर काम चालू आहे. आकाश भाव,
कॉन्ट्रॅक्ट बराबर घेतलाय मी.
अरे लागल डोल्याला तो बघ, लागलाच वाटत ना. <laughs> फिंगरला येड्या.
हे मधलीला पेटव होतो नीट.
अरे असं नाही लागणार भाई,
पण हा नाही ना
सरकव ना.
सरकव ना तिला थोडी.
थोडा ये सरकव.
दादू आडवाच ठेव रे,
अरे असं नाही,
आडवा लाव मग.
आडवा लाव.
नाही मग धग नाही
आडव्या थोडी
धग नाही
लागणार.
आडवा नाही लागेल आडव्याला.
लागणार. अरे एक माग पण लावायला लागेल तुम्हाला, ऐका.
माग पण काय ते ठेकायला लागेल माहिती तुम्हाला.
ईट लाव, ईट लाव, उभी उभी. अरे उभी लाव.
उभ्या उभी का तशी नाही रे.
उभी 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 ते अभिषेक.
इकडं पण एक लाव.
अरे हो, तेल नाही थांबणार आकाश,
तेल थांबणार नाही रे. अरे दगड सरकव ना तिकडे थोडा थोडा.
आम्ही पेटायचं.
तिथं नाही ते माझ्याशी एक काठी दे, मी बरं खुटी मारतो बघ त्याला.
ग्रेव्ही पडल बोलतोय.
तुझ्याकडे एक माणूस घे, याच्याकडे एक माणूस.
तर मित्रांनो आमचे मस्तपैकी चार कौल लागलेले आहेत आणि आता त्यावर लागले तेल, बघू शकता तेल. हा तेल टाकलेलं आहे आपण. आता थोडस ते तेल काय होऊ द्या, घर तापू द्या.
तापेल. हा
त्यानंतर मग आपल्याला घ्यायचा हा दाखवतो. चार तव्यांवर आपल्याला तेल टाकायचं. तर या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे, अजय अधिकारी रेसिपीमध्ये. तर आपण आज बनवणार, तुम्हाला माहिती आहे, कौलारू बनवणार. तर बघा, यासाठी तुम्हाला गरज आहे दोन कुकची आणि बाकीच्या फालतू लोकांची आणि चार टाइमपास लोकांची.
kaularu chicken.
तर आता बघा, एक दोन एक कुक आहेत तिथे, बघा टाइमपास लोक कसे उभे आहेत आणि एक बाबा आहे तो आमचा. हा बघा, तर आता आपलं तेल बघू शकता थोडंसं तापलेलं आहे मस्त. आपला कौल पण तापलेला आहे. जोपर्यंत कौल तापत नाही ना तोपर्यंत तेल हे नका करू. तर हे आमचे लालबाग इलेव्हनचे कॅप्टन
ले मार कर.
काय तापलं?
अरे मग
सगळे पुकी झाले तिथे.
इकडे तिकडे चौकडे अनामाचा गजर चाले.
आता काय हात टाकतोस?
गरम गरम शेकोटी.
और क्या चाहिए दोस्त?
स्वर्ग सुख आणि कौलारू फ्राय आणि सोबतच गाणा, काय पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो पहिला चिकनचा पीस ठेवलाय आणि आज सेकंड वाला गेलेला आहे.
इकडे
आता चार कौलांवरती चिकन जाणार. मस्त पैकी तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये करा आणि तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव कमेंट करा नक्की मित्रांनो. तुम्ही कुठल्या गावातून हे आपली व्हिडिओ बघताय.
आणि तुमच्या गावातली वेगवेगळी पद्धत पण सांगा, ते आम्ही ट्राय करू शकतो इथे.
हॅशटॅग कोकणकर.
पाय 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 भाज ना आपल्याला, पाय दे आका इकडं.
हे मी काय बोलतोय,
माझ्याशी दे, माझ्याशी दे.
पाय खाणारा बघा गावठी मॅन.
कॉन्ट्रॅक्ट घ्या रे, पेटवायचा.
अरे हा दुसरा वाला तुला जा विजाला.
मसाला मारा मस्त दणदणीत.
तो पाय तर मारा आमच्या.
जालटवणी.
एक गरज आहे मायाशी दे, मायाशी दे, मी टाकतो इकडं बरं.
अरे हा बरा पेटलाय, हा पण पेटलाय, तो राहिलाय.
त्यात गवत बिवत टाका थोडा पाना.
सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामंदी माझ मावना अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये
मस्त असा पीस आलेला आहे आपल्या.
माणसांचे सोडले का रंग, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
याला फिरवा घ्यायला फिरवा.
हे देखो पाय पाय ते टॉर्च दे ना.
राणी मला गाव सुटना,
रुद्र.
राणी मला गाव सुटना.
नावाला
अशी पिचकारी मग नंतर
तू वाट लावतोस तेव्हा.
मला वाटतंय जायला लागला आपल्याला तेल आणाय.
बोलवतो ना तुला गाडी
नाही, ते अशोकला फोन करू ना. अशोकला घेऊन ये ना इथं.
त्याला
नाही, इथं या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
दोन बॉटला तुम्ही आधी
आहे ना.
हा, खारेपाटणपासून मालवणापर्यंत फिरा, तुमका हरिभजन, गणपतीचा भजन, याचा आरती सगळीकडे ऐका घेतलेच होत.
घेऊन ये ना संजय दत्त, तोपर्यंत त्याला सांग ना आणायला, आपण जाऊन येऊ.
आणि त्या मन ऐकल्यानंतर तुमची पावलं पुढे पडायचीच नाही. जवळ त्याला तुम्ही जाणार असलो तरी पाच मिनिटं तरी ऐकलेलो.
लॉलीपॉप लॉलीपॉप. हे आकाशदा, ह्यात तुझा पाय भेटणं आता मुश्किल आहे.
अरे नको पतीला दे पतीला.
गेला कुठे तो?
कार कार
रायगड, रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
आण बघू दे.
पुढे सिंधुदुर्ग नगरी.
अरे तो कुठं आहे? तो पण नाही दिसत.
इथं काय ए संजय दादा.
अरे तो परत नको टाकू आता, शिजला तो. ठेव तिथं बाय बाय.
नाही. तर मित्रांनो बघू शकता पीस शिजलेत आणि आता पहिला लाट,
आता हा थोडा
पहिली लाट आलेली आहे. ही थोडं थोडं कच्चा आहे वाटतं. शिजलेले पीस निघालेत चारच.
तेलावर शिजतात रे ते आता.
मेन तेलावरच गेम आहे भाई.
तो बघ रोशनदा गल्ला लगेच.
ए ए ए ए ये गलत बात है.
कशाला संध्याकाळी नाही तर हावले चल.
पहिले देवाला ठेव. वागल करणे आपल्या देवी आहेत.
ठेवे पहिला.
हा बघ ठेवला ना तेच
काय पीस की
छोटासा
मोठे मोठे आहेत ना, टाइम ठेव जरा.
टाइम ठेव आणि जरा त्यावर थोडा थोडा तेल टाकत राहा, एक एक दोन दोन थेंब तरी. मित्रांनो दुसरा भरवान टाकलाय आम्ही, म्हणजे डबल बाडी.
पुढे कर फाटी. चिपकायला.
अजून तीन चार चार वेळा होतील ना ग.
You know how I look and how I speak, but do you know how I smell?
आणि विषय असा झालाय, आमच्याकडचा तेल आणलेला अर्धा लिटर तो संपलेला आहे. तर आता दोघ जण गेलेत परत आणायला स्टँडवर आपल्या. ई आई गोटी
चायनीज मॉडेल वाटतं.
चायनीज मॉडेल. उई याव याव नाही चावे दे बघू. हे बघा मित्रांनो गोटी. पीस रेडी झालेत. भाई मेरे को छोटा छोटा दे बस.
हे प्लेट दे.
पीस छोटे छोटे भेटलेले आहेत सगळ्यांना. आणि आता चाललंय वाढणं चाललंय.
तो प्लेट घे रे.
ठीक आहे, प्लेट
ये भाई मेरे को शेजवान चटनी नहीं मिला.
पुढे करा.
शेजवान चटनी दो सर.
हरो काट्या बिट्या उडवून पाला ना.
<laughs> अरे
बोलतोय वाकला बघ.
माझ्या डोक्यात आता
भाई सगळा उलटा करशील. शेजवान चटणी मग शेजवान चटणी घ्या.
खालना उचलून पण खाल्लं असतं.
बस बस भाई बस, नाही तर सकाळी निघेल.
हे बघ, यांनी पाच घेतले.
अरे चटणी कुठं आहे?
चटणी बाबा इकडं आहे, हे बघा.
ये चटणीवाल्या, अरे इथं टाक. शालू फ्राय करतो वरनं.
दिसे नाही रे भाई.
सालू सालू फ्राय करताय काय रे?
तर मित्रांनो मी चिकन आता ट्राय करतोय. हा बघा चिकन आहे तर मस्तपैकी असा शिजलेला आहे आणि हे शेजवानमध्ये मी डीप केलं आणि
हे पण निकाऱ्यावर अजून जरा धग देतो यांना.
वाह एक नंबर भाई,
तो स्नॅपटा.
आता.
काय टेस्ट. शेजवान मुलं आहे ना त्याला चार चांद लागले भाई, एक नंबर कडक, एक नंबर.
हम्म मस्त लागतंय.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं वाडगा फुल भरलेला.
अरे आज तुझ्या फोनात तुषार चॅटिंग करताय.
तो हे आमचे नवीन मेंबर साईनाथ भाऊ ऍड झाले आणि संपून टाकले.
मागावड मागावड फाटी.
आणि आता तयारी झाली आहे घरी जाण्याची.
हात धुवून झालं की त्याच्यावर पाणी मार.
ए ही प्लेट उचल.
सगळ्यांची फाडून ठेवले तिथं. इकडचे एरिया ते बघ, ते बघा किटाला बिटाला वरती चढलेत डायरेक्ट. आता सर्जिकल स्ट्राईक हा बघ, ह्यानी तर शेपुटात टाकला ना आतमध्ये. <laughs> मी नव्हतो आलाय तो, मी नव्हतो.
चित्ता आहे रे. अरे हा धावतो ना हा, त्याचा अजूनपर्यंत एकाला कुत्र्यानं पण नाही भेटला तो.
ती बघ आली आपली मावशी पण आली ती बघ.
सायनाथ आणि अभिषेकचं कुत्रे.
<laughs>
किती वाजते.
सर्जिकल स्ट्राईक करून आले ना आता.
चला रे, चला चला चला.
साई गाव आमचं, पब्लिक आली आपली साईच्या स्टॉप वरती.
अरे तुषार हो हो.
तर मित्रांनो आता ब्लॉगला मी एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला सबस्क्राईब करून घ्या.
हा, पाणी लावलं बरा वाटत
भावकी बोलते अधिकारी, हॅशटॅग अधिकारी.
जरा एकदम गणगणित.